बारा, तेरा, साडे तेरा, चौदा, साडे चौदा, पंधरा, साडे पंधरा,
तेरा, चौदा, पंधरा, म्हणा सोळा,
माले
सोळा, साडे सोळा, पावणे सतरा, सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतरा भाऊ करा.
माले जाऊ क्वालिटी
चारशे, पाचशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, आठशे बी एल, आठशे, नऊशे, एक हजार,
माले
एक हजार,
अकरा, साडे अकरा, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये बी करा.
माले भारी क्वालिटी
क्वालिटी
बारा, तेरा, साडे तेरा, पावणे चौदा, चौदा, साडे चौदा, पंधरा, साडे पंधरा, सोळा, सव्वा सोळा,
माल भारी माले
साडे
साडे सोळाशे रुपये, साडे सोळाशे रुपये, सतराशे रुपये भाऊ करा. पाचशे, सहाशे रुपये, आठशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये बी एल इथे घ्या. रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये,
माल भारी
तेरा,
तेराशे रुपये, चौदाशे रुपये, साडे चौदा, पावणे
क्वालिटी
माले
पंधरा, पंधरा, सव्वा पंधरा,
माले
क्वालिटी माले
सव्वा पंधराशे रुपये, सव्वा पंधरा, साडे पंधरा, पावणे सोळा, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये सीएम करा.
माले
दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, एक बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये एल करा.
भारी क्वालिटी सात गोण्या क्वालिटी माले
माल भारी
तेराशे, साडे तेराशे, चौदाशे, साडे चौदा, पंधरा, साडे पंधरा, सोळा, साडे सोळा, सतराशे रुपये, सतराशे भविष्य करा.
चौदा,
माले
वीस गोण्या माले
अकरा, बारा, तेरा, साडे तेरा, चौदा, साडे चौदा, इथं हनुमान साडे चौदा, पावणे पंधरा, पावणे पंधरा, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये सी वाय, एक हजार बी एल, अकरा,
चौदा,
माल भारी
बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, साडे सोळा,
क्वालिटी
माले
साडे सोळाशे रुपये,
माले
सव्वा सोळाशे रुपये, साडे सोळाशे रुपये, साडे सोळा सीएम, सातशे, आठशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये बी करा.
क्वालिटी
साडे पंधरा, पावणे सोळा, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सव्वा सोळाशे रुपये सीएम करा.
माले माले
आठशे, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार बी करा. अकरा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, तेरा, साडे तेरा, चौदा, सव्वा चौदाशे रुपये, सव्वा चौदाशे याल, बाराशे,
माल भारी क्वालिटी माले
माले क्वालिटी
तेराशे, चौदाशे, पंधराशे, सोळाशे,
माले
माले वीस गोण्या
सतरा, सव्वा सतरा, साडे अठराशे, अठराशे रुपये, अठराशे रुपये भविष्यात करा. एक हजार अकराशे रुपये, सव्वा अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, सातशे, आठशे, नऊशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये जेके करा.
बोले भारी बोलता
एकोणचाळीस गोण्या
पंच्याहत्तर, अकरा, साडे अकरा, बारा,
माले
माले
साडेबारा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, चौदा, सव्वा चौदा, साडे चौदा, पंधरा, पंधराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पंचवीस रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये केअर करा.
माले क्वालिटी माले माले माले
अकराशे, बाराशे, तेराशे, पंधराशे, सोळाशे, अठराशे,
माले भारी
माले माले
अठराशे रुपये, अठराशे रुपये, सव्वा अठराशे रुपये, सव्वा अठरा भाऊशे, एक हजार अकराशे रुपये, बाराशे रुपये बी करा.
माले
पाचशे, सहाशे रुपये, एक हजार बी एल. बारा, बारा, सव्वा
बारा
माले
बारा, साडेबारा, पावणे तेरा, तेरा, साडे
क्वालिटी माले
माले बैठा माले
तेरा, चौदा, साडे चौदा, पंधरा, साडे पंधरा, पावणे सोळा, सोळाशे रुपये, हे बरोबर सोळाशे रुपये,
माले
माले भारी
सोळाशे रुपये, सोळाशे पाच रुपये, दहा रुपये, सोळाशे पन्नास रुपये, बारा, तेरा, साडे तेरा, चौदा, साडे चौदा, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधरा एल करा, अकरा, बारा, तेरा, चौदा, साडे चौदा, पावणे पंधरा, पंधरा, साडे पंधरा, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळा सीएम करा, पाचशे, सहाशे रुपये, आठशे रुपये, नऊशे, एक हजार रुपये, एक हजार बी करा, पाचशे, सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे, नऊशे रुपये, नऊशे रुपये जेके करा, अकराशे रुपये, अकराशे बी करा, अकरा, बारा, साडे सोळा, सतराशे रुपये, सतराशे रुपये चांगले, सतराशे रुपये भाऊशेट करा, आठशे, नऊशे, तेराशे, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, सातशे, आठशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, एम सातशे, आठशे, एक हजार, अकरा, साडे अकरा, साडे अकरा बी करा, पाचशे रुपये, सतराशे रुपये, सतरा भाऊशेट करा, दोनशे, तीनशे, पाचशे, सहाशे, सहाशे रुपये, सहाशे बेल करा, बारा, तेरा, चौदा, साडे चौदा, पंधरा, साडे पंधरा, सोळा, सव्वा सोळा, साडे सोळाशे रुपये, साडे सोळा, सतराशे रुपये, सतराशे भाऊशेट करा, अकरा, बारा, तेरा, चौदा, साडे चौदा, पंधरा, साडे पंधरा, सोळा, सव्वा सोळा, बारा, तेरा, साडे तेरा, चौदा, साडे चौदा, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, हे दोन करा मामा याच्यात, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये एल करा, एक हजार रुपये, अकराशे रुपये, साडे अकरा, पावणे बारा, बारा, बाराशे रुपये, बाराशे रुपये बी करा, पावणे चौदाशे रुपये, चौदा, साडे चौदा, पंधरा, साडे पंधरा, सोळाशे रुपये, साडे सोळा, सतराशे रुपये, सतराशे रुपये, सोळा, सव्वा सोळा, साडे सोळा, सोळाशे रुपये, साडे सोळाशे रुपये, साडे सोळा सीएम करा, साडे पंधरा, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये सीएम सारखं लावा, आठ, तेरा, चौदा, साडे चौदा, पंधरा, पंधराशे रुपये, सव्वा पंधरा, साडे पंधरा एल, पाचशे, सहाशे, आठशे रुपये, आठशे बी एल, तेरा, तेराशे रुपये, तेराशे एल करा, अकराशे, बाराशे, साडेबाराशे, तेराशे, साडे तेराशे, चौदा, साडे चौदा, पंधराशे रुपये, पंधराशे एल मार्का, दोनशे, तीनशे,
एक मिनिट. हे प्रशांत पाच म्हणत
पुढे या इकडे बराटे.
साडे नऊ, एक हजार रुपये, एक हजार रुपये, पंचवीस रुपये, एक हजार पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, अकराशे रुपये, अकराशे बी करा, अकराशे, बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे, सोळाशे, सोळाशे, इथं टचा मारा. साडे तेरा, पावणे चौदा, थोडं गोल्ड करा मामा, पाचशे रुपये, अकरा बी ए, सातशे, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, पन्नास रुपये बी ए, अकरा, साडे अकरा, बारा, तेरा, साडे तेरा, चौदा, पंधराशे रुपये एल करा, चारशे रुपये, पाचशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये बी एल, सहाशे, सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे बी ए करा, अकरा, बारा, तेरा, चौदा, साडे चौदा, पंधरा, साडे पंधरा, सोळाशे रुपये खाली, रुपये सोळा के आर करा आठशे नऊशे रुपये एक हजार रुपये एक हजार पन्नास रुपये एक हजार चौदा पंधरा सोळा पंधरा साडे पंधरा अजून घ्या.
माल आहे.
साडे पंधराशे रुपये साडे पंधराशे रुपये पावणे सोळाशे रुपये सोळाशे रुपये सोळाशे रुपये पंचवीस रुपये सोळाशे पन्नास रुपये सोळा पन्नास साईज मिडियम तेरा साडे तेरा चौदा साडे चौदा पंधरा सोळा पंधरा साडे पंधरा सोळा सोळा रुपये सीएम
माल भारी. क्वालिटी. माल भारी. भारी माल क्वालिटी.
सोळाशे रुपये सव्वा सोळाशे रुपये साडे सोळाशे रुपये सतराशे रुपये सतरा भाऊशे आठशे रुपये साडेआठशे नऊशे रुपये नऊशे जे के रुपये चौदाशे रुपये चौदाशे रुपये पण.
क्वालिटी बडा माल भारी. माल देऊ.